Five, four, three, two, one.
चलो नाशिक, चलो नाशिक, चलो नाशिक. मायबहिणींनो, तुमचा लाडका भाऊ येत आहे. वृद्ध माता पित्यांनो, तुमचा आधार येत आहे. शालेय महाविद्यालय विद्यार्थी विद्यार्थिनींनो, तुमचा शिक्षणदाता येत आहे. शिवसैनिकांचे भगव वादळ येत आहे. शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथ शिंदे साहेब प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या नाशिक नगरीत शुक्रवार दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी सायंकाळी येत आहेत. तरी माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेबांचे विचार ऐकण्यासाठी गोल्फ क्लब मैदानावर लाखोंच्या संख्येने आपणही सहभागी व्हा. नाशिक पुणेनगरीत आपले स्वागत आहे. स्वागतोत्सुक माननीय श्री देवानंद वाघ, शिवसेना उपजिल्हा प्रमुख, नाशिक जिल्हा. माननीय श्री दीपक दादा निकम, शिवसेना देवळा तालुका प्रमुख. माननीय श्री विष्णू जाधव, शिवसेना देवळा उपतालुका प्रमुख.
शिलेदार तू, ठाण्याचा किल्लेदार तू.
त्या अनंत हजारो योजना या लाडकी बहीणपेक्षा कितीतरी पटीनं चांगल्या आहेत. कितीतरी पटीनं या देशातल्या बालगोपालांचं भविष्यासाठी या मुख्यमंत्र्यांनी ह्या योजना आणल्यात. आणल्यात नाही, कागदावर ठेवल्यात नाहीत, आदेश काढलात आणि त्या आदेशांचं पालन होत आहे. आणि मग राजकारणाची परत उलट पालट झाली. माझा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री झालात, पण हा माणूस आज या महाराष्ट्राच्या हितासाठी, गोरगरीब जनतेसाठी, अठरा पगड बारा बलुतेदार जनतेसाठी.
पण मी तुम्हाला आज सांगतो की शिंदे साहेबांना मी जे पाहिलं हे फक्त आणि फक्त शिवसैनिकांमध्ये पाहिलं. मला एकही आठवण जी आहे ती लहानपणाची आठवत नाही की शिंदे साहेबांनी जे आहे माझ्या बरोबर जे आहे हे चांगले क्षण जे आहे ते त्या ठिकाणी व्यतीत केले असतील. कारण की सतत सतत लोकांसाठी आम्ही नेहमी पहिलं खूप त्यांना कंप्लेंट करायचो, अरे आमच्यासाठी कधी वेळ देणार, आमच्यासाठी कधी वेळ देणार. त्या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते त्यांच्याकडे कधी नसायचं. आम्ही ठरवायचो कधी कधी आम्हाला जो आहे तो त्या ठिकाणी
और मेरी जान है तू, पापा मैं तेरी धड़कन हूँ और मेरी
मला पण अभिमान आहे माझ्या बापाचा की ज्या बापाने जे आहे या सर्व शिवसैनिकांना जे आहे ते आपलं कुटुंब त्या ठिकाणी मांडलं, म्हणून आज साधारण शिवसैनिक जो आहे तो या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होऊ शकला.